आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बेलापूर विधानसभेचा उमेदवार म्हणून सर्वप्रथम मनसेचा जाहीरनामा आज आम्ही प्रकाशित करतोय, ज्याला मी कर्तव्यनामा, मनसेचा आमचं कर्तव्य आहे या बेलापूर विधानसभेच्या संदर्भात, तर मी माझ्या सहकाऱ्यांसोबत तो जाहीरनामा इथे प्रकाशित करतोय. बॅक साईड दाखवतो. आहे आहे आहे. या जाहीरनाम्यामध्ये आम्ही हे केलं अशी काही आमची ठळक आंदोलनं, त्या आंदोलनातून जे काही यश आम्हाला मिळालंय ते आहेच. त्याशिवाय आम्ही हे करणारच, आम्ही निवडून आलो तर काय काय करणार नवी मुंबईकरांसाठी याचं सुद्धा ठळक स्वरूपात आम्ही काही गोष्टींचा उल्लेख केला आहे. सविस्तर सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आम्ही नेमकं काय काय करणार आहोत नवी मुंबईकरांसाठी. आणि सगळ्यात शेवटी जे बॉन्ड पेपरवर आम्ही आमची नामांकन अर्ज भरत असताना जी गोष्ट सांगितली होती ते बॉन्ड पेपरवर सुद्धा आम्ही लिहून दिलेलं आहे. बहुधा यांच्या पक्ष नेतृत्वाचा यांच्यावर विश्वास नाही, म्हणून अजूनही एका मोठ्या शीर्ष नेत्याचं अजून काही सभाच झाली नाही. आता मी बोलल्यानंतर उद्यापासून बघा लगेच त्या त्या सभा नाही तो गजानन काळे अजून आमचं काहीतरी काढत बसेल. शीर्ष नेत्यांनाही माहिती आहे हे पडणारच दोघे, ताईगिरी आणि बाईगिरी. माझ्या नेत्याला माहिती आहे मी निवडून येणार आहे. 8 तारखेला सभा दिली, विश्वास दिला, आमच्या मागे ताकद उभी केली. 10 वर्ष संदीप नाईक 2009 ते 14 आणि 14 ते 19 ऐरोली विधानसभेचे आमदार होते. 2014 ते 19 आणि 19 ते 24 मंदाताई बेलापूर विधानसभेचे आमदार होते. 10-10 वर्ष ह्या दोघांनाही ऐरोली आणि बेलापूर विधानसभेतून मिळाले. मात्र या 10 वर्षामध्ये नवी मुंबईकरांना काय मिळालं तर काही मिळालं.
जर यांना वाटतं यांनी खूप काही केलं 10 वर्षात आज आमदार म्हणून, मी एक खुल्या चर्चेचं त्यांना निमंत्रण देतो. खुल्या चर्चेचं निमंत्रण 15 तारखेला दुपारी 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या इथे या, मी स्वतः येणार आहे. आणि 10 वर्षात आपण काय कामं केलीत, मी महानगरपालिकेची कामं सांगू नका. विधानसभेचा आमदार म्हणून आपण कुठला प्रकल्प आणलाय राज्य सरकारकडून, आपण कुठली योजना आणली केंद्र सरकारकडून नवी मुंबईकरांसाठी, आपण कुठल्या गोष्टी केल्या राज्य आणि केंद्र सरकारकडून आणून, या संदर्भातली खुली चर्चा शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 दुपारी 3 वाजता आग्रहाचं निमंत्रण, खुली चर्चा, स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी. आदरणीय संदीप नाईक, उमेदवार महाविकास आघाडी बेलापूर विधानसभा. पुढे लिहिले माजी आमदार ऐरोली विधानसभा सन 2009 ते 14. दुसरे पाहुणे आहेत आदरणीय मंदाताई म्हात्रे, उमेदवार महायुती बेलापूर विधानसभा, माजी आमदार बेलापूर विधानसभा 2014 ते 19, 1924. ते सगळं निमंत्रण पत्रिका जाऊ द्या. सचिन उठा. सरकारी अभियांत्रिकी व वैद्यकीय महाविद्यालय उभारणार, ज्याची मागणी सातत्याने, एकही इंजिनिअरिंग कॉलेज गव्हर्नमेंटचं किंवा मेडिकल कॉलेज इथे नाही, जे राज्य सरकारने इथे उभं केलं पाहिजे. आमच्या महिला बचत गटांचा MIDC त्या माध्यमातून असेल रोजगाराचा विषय. एक महत्त्वाचा विषय जो केंद्र सरकारकडे मी आमदार झालो तर नक्की पाठपुरावा करेन. कोविडच्या अगोदर आपल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना 50% त्यांच्या तिकीट दरात सवलत होती कोविडच्या अगोदर, म्हणजे ज्या काही एक्सप्रेस आपल्या ट्रेन असतात त्याला मी लोकल नाही म्हणत आहे, CST to इथे असणार आहे. कोविड नंतर केंद्र सरकारने ही सवलत बंद केली, कारण काय मला कल्पना नाही आहे, बजेट नसावं की किंवा काय. ही सवलत आम्ही सुरू करू केंद्र सरकारकडे हे करून, असा एक शब्द मी दिलाय. आपले सर्व रेल्वे स्टेशन जे आहे तिथे जिने किंवा लिफ्टची सोय करण्यात यावी. दिव्यांग असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, आपल्या कुठे एस्केलेटरची सोय नाही आहे, ज्याची मागणी आम्ही सिडकोकडे ऑलरेडी केली. पशुवैद्यकीय रुग्णालय असेल, प्रदूषणाचा विषय असेल, आमच्या झोपडपट्टीधारकांच्या फोटोपासचा विषय असेल, क्रीडा संकुलाचा विषय असेल, घणसोलीला तर जागा आहे, ते होणार आहे की नाही माहीत नाही. आणि आम्ही घननिरंकार संप्रदाय जो आहे ज्याला सातत्याने भेटलो, त्यांच्याकडून एक त्यांच्या एक भव्य भवन नवी मुंबईत उभं राहावं असं एक त्यांचं म्हणणं होतं, ज्याचं सुद्धा आम्ही अंतर्भाव या सगळ्या विषयामध्ये केलेला आहे.
काल परवा एक खूप महाराष्ट्रातले मोठे नेते नवी मुंबईमध्ये आले होते, रात्री 10 नंतर आले, पण ते खूप मोठे नेते असल्यामुळे त्यांना आचारसंहितेचं काही बंधन नसावं असं मला वाटतंय. कारवाई फक्त आमच्यावरच होते, 10 मिनिटं पुढे मागे गेला. आणि ते स्वतःच सांगत होते की 10 नंतर जरी मी आलो असलो तरी मी अंतर्गत बैठक घेतलेली आहे. पण आम्हाला अंतर्गत पत्रकार परिषद घ्यायला पण पोलीस सांगतात परवानगी पाहिजे, परवानगी पाहिजे. ते सांगतात पब्लिक प्लेसमध्ये नाही आहे. मग आमचे काय पब्लिक प्लेसमध्ये, म्हणजे आम्ही पब्लिक प्लेसमध्ये वेळेचं उल्लंघन केलं की लगेच आम्हाला सुरू असो, कायदा सगळ्यांना समान नसतो. आमचं सरकार आल्यावर कदाचित आम्हाला देतील उल्लंघन केल्यावरती परवानगी, असावं असं काही. पण त्यांनी इथे येऊन वडिलांसमोरच पोराला झापलं, म्हणे गद्दारांना आम्ही जागा दाखवून देऊ. हे राजकारण ह्या पूर्ण नवी मुंबईत विविध माध्यमातून सुरू आहे. अगोदर तयारी करत होते राष्ट्रवादीच्या तुतारीतून एक वेगळीच व्यक्ती, त्याच्यानंतर त्यांची बॅनरबाजी थंडावत नाही तर शिंदे गटातून माजी आयुक्त म्हणतात तिकीट नाही मिळत म्हणून मी तुतारीत जाणार म्हणून बॅनर लागले होते. त्यांचं थोडंसं दुर्लक्ष झालं आणि संदीप नाईकच जाऊन तुतारीत बसले. तिकीट विकत घेतलेलं आहे. काय ते कमिशनर साहेबांनी कमी बोली लावली असेल, त्यांनी तर शेवटपर्यंत उत्तर दिलं नाही की त्यांनी प्रवेशाचे बॅनर लावले होते माजी आयुक्तांनी, तर ते गेले का नाही? याचं उत्तर तुम्ही पत्रकार बंधूंनी पण त्यांना निश्चित विचारलं पाहिजे. आम्ही बॉन्ड पेपरवर लिहून देतोय की आम्ही काय काम करणार आहोत. अनेक प्रकल्पग्रस्तांच्या संघटना ज्यांनी सांगितलंय गजानन काळेंनी लिहून दिलंय, तुम्ही पण लिहून द्या. अद्यापपर्यंत ह्या लोकांनी <clears throat> लिहून दिलेलं नाही. मी पुढे जाऊन विचारतोय अजून, आज जरा अजून एक बॉन्ड पेपर आहे निघाला झाले म्हणजे देतील लिहून. आज एकनिष्ठतेचा बॉन्ड पेपर, मंदाताई म्हात्रे पूर्वी काँग्रेस, नंतर वंदनीय पवार साहेबांबरोबर राष्ट्रवादीचं घड्याळ, नंतर तिथून तिकीट मिळत नाही म्हणून भारतीय जनता पक्ष. यावेळी मिळालं नसतं तर कुठेतरी जाण्याच्या तयारीत होते. नवी मुंबईमध्ये हवा होती की जात आहे जात आहे जात आहे. तुतारीने सगळ्यांना डोळे मारून ठेवले होते, जो येईल तो आपला. रेट सांगा. खोक्या खोक्यांचे आरोप तुम्ही करता आणि जयंत पाटील साहेब पैसे घेऊन तुम्ही तिकीट देता. काम करणारा जो तुतारीतला कार्यकर्ता आहे त्याला काय वेदना होत असतील? जो अत्यंत वाईट काळात वंदनीय पवार साहेबांच्या या नवी मुंबईत राहिला, त्याने त्याचा झेंडा रोवून ठेवला, त्याला विचारू असं वाटत नाही जयंत पाटलांना किंवा यांना घेऊ की नको घेऊ, ज्यांनी गद्दारी केली होती, वंदनीय पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला होता आणि या नवी मुंबईचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षात गेले होते. तुम्ही पण खोके घेऊन गेले ना जयंत पाटील साहेब. संदीप नाईकांचा प्रवास म्हणजे वंदनीय नाईक साहेबांचा प्रवास शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, नंतर राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आता भाजप. अजूनही गॅरंटी नाहीये, उद्या हे निवडणुकीला पडले संदीप नाईक तर या पक्षातच राहणार आहे तुतारीतून का परत तुतारीतून MIM मध्ये जाणार आहे माहीत नाही, का समाजवादी पक्षात जाणार आहे कल्पना नाही. 4 पक्ष बदलले दोन्ही उमेदवारांनी. आयुक्तांचं तर विचारूच नका, माजी त्यांची गंमत तर त्यांनी आयुक्त असताना कामं केलीत ती आत्ता लिहिलीत. अहो त्याचे पगार मिळत होता त्याचा तुम्हाला, ते ड्युटी होती तुमची, ते कर्तव्य होतं तुमचं, तुम्ही उपकार नाही केलेत नवी मुंबईकरांवर. हे सगळ्यात आयुक्तांनी म्हणजे उद्या रामास्वामी साहेबांनी रिटायर्ड झाल्यानंतर कामं दाखवायची, बघा मी केले, मुंडे साहेबांनी दाखवायचे.